जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. देवी देवता प्रसन्न आहेत. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देवी देवतांची प्रभावी साधना आराधना करतो. अध्यात्माची प्रखर समज असणारे महाराज, साधू, संत, तपस्वी यांना सहकार्य करा. देवी देवतांची काय अपेक्षा आहे त्या कशा पूर्ण करायच्या, देवी देवतांचं नाव करून दाखवण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. मी महाराष्ट्रातील जनतेला असं आव्हान करतो की एक वेळ तुम्ही दानपेटीमध्ये दान नाही टाकलं तरी चालेल, परंतु आध्यात्मिक क्षेत्रातील शक्तिशाली प्रभावी व्यक्तीला अन्नदान, वस्त्रदान, आर्थिक सहकार्य करा. याची परतफेड करण्याची जबाबदारी देवी देवतांवर असते. आध्यात्मिक क्षेत्रातील शक्तिशाली साधना आराधना करणारा व्यक्ती आध्यात्मिक ज्ञानाच्या जोरावर हजारो लोकांचं हित साधण्यामध्ये सक्षम असतो. साधू, संत, तपस्वी महाराज आपल्या आध्यात्मिक क्षेत्राचा पाया आहेत आणि हा पाया मजबूत असणं खूप गरजेचं आहे. मी साधना क्षेत्रामध्ये आल्यापासून जे अनुभवलेलं आहे, जी वेळ माझ्यावर आलेली आहे, अशी वेळ साधना क्षेत्रातील कोणत्याही व्यक्तीवर येऊ नये ही आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आई राजा उद उद. बोल भवानी माता की जय. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.